फाउंडेशन टीमच्या सर्व सदस्यांना की आपण मंचावरती यावयाचे आहे आणि यावर्षीचा अर्थात कर्मवीर विशेष पुरस्कार दोन हजार पंचवीस पर्यावरण क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय, भरीव आणि महत्वाचं योगदान देणाऱ्या आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन टीमचं या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येत आहे. मी सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती करते की आपण या संपूर्ण टीमचं या ठिकाणी सत्कार करावयाचा आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन टीम यांचा यावर्षीचा दिला जाणारा कर्मवीर विशेष पुरस्कार देऊन यथोचित सन्मान करावा.
टाळ्या वाजल्या पाहिजे, वाजत राहिल्या पाहिजे, कारण जो श्वास आपण घेतोय तो श्वास घेण्यासाठी मदत करणारी ही टीम आहे.
लातूरमध्ये सलग एक नाही, दोन नाही, तर तब्बल दोन हजार दिवसांपेक्षा जास्त दिवस एकही दिवस न थांबता, न थकता सातत्यानं वृक्ष लागवड करून सर्व वृक्षांचे संवर्धन करण्याचे अतिशय महत्वाचं आणि मोलाचं काम या ठिकाणी हे संपूर्ण टीम करत असते. लातूर म्हटलं की अवर्षणग्रस्त, दुष्काळीग्रस्त प्रदेश भाग, जणू काही दुष्काळ आपल्या पाठीवरच फुटलेला आहे. मागील काही वर्षांपूर्वी लातूरने भयावह असा दुष्काळाला सामोरं गेलं, संकटाचा सामना केला. रेल्वेने पाणी आणलं, पर्यायाने शेतीसाठी पुरेसं पाणी सुद्धा नव्हतं आणि म्हणूनच अतिशय महत्वाचं आणि अतुलनीय भरीव काम या ठिकाणी संपूर्ण आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन टीम या ठिकाणी सलग दोन हजार दिवसांपासून करते आहे. या ठिकाणी संपूर्ण फाउंडेशन टीमचं उपस्थित सर्व मंचावरील मान्यवरांच्या वतीनं सत्कार या ठिकाणी होत आहे. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह.
यस, ही टीम एकत्रितरित्या संपूर्ण टीम असल्यामुळे आपण या पद्धतीने हा सत्कार करत आहोत. ही टीम आणखी भरपूर मोठी आहे. संपूर्ण टीमचं मी पुन्हा एकदा कर्मवीर परिवाराच्या वतीनं आणि उपस्थितांच्या वतीनं हार्दिक स्वागत करते. खूप झाल्या घोषणा आता, खूप झाले समाजकारण, खूप झाल्या घोषणा आता, खूप झाले समाजकारण. वृक्ष लावा एक तरी, मगच होईल पर्यावरण रक्षण, मगच होईल पर्यावरण रक्षण. यानंतर आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहोत अशा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा, यशवंत विद्यार्थ्यांचा कर्मवीरच्या वतीनं करत आहोत. आजचे जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करते की मी ज्याप्रमाणे नाव घेईन त्याप्रमाणे आपण मंचावरती आपल्या पालकांसहित यायचं आहे आणि आमचा सत्कार स्वीकारायचा आहे. माननीय
कृपया कर्मवीरच्या आजी माजी सर्व विद्यार्थ्यांना नम्र सूचना, आपल्या बिभत्स संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडता कामा नये. आपण एका चांगल्या व्यक्तीच्या नावानं चालवणाऱ्या संस्थेमधले विद्यार्थी आहोत. आपण आपल्या पाहुण्यांना आपली संस्कृती, आपली अभिव्यक्ती ही स्पष्ट करून दाखवायची आवश्यकता नाहीये. टाळ्या वाजवून या ठिकाणी गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार आपण करतोय. त्यांना दाद दिली पाहिजे, त्यांच्याकडे पाहून आपण सुद्धा तसंच आपण बनलं पाहिजे, ही एवढीच मी विनंती आपल्याला करतो.
माननीय अजयजी काळे सर यांना विनंती करते की आपण मंचावरती यायचं आहे आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. कर्मवीर स्पर्धा परीक्षा केंद्रातील विद्यार्थी राहिलेले आणि पी एस I पदी निवड झालेले माननीय अजयजी काळे सर यांना मी त्यांच्या आई समवेत मंचावरती पाचारण करते, आमंत्रित करते की आपण कर्मवीर परिवाराच्या वतीनं हा सत्कार स्वीकारावा. माननीय अजयजी काळे सर यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय प्राचार्य डॉक्टर शिवाजीरावजी गायकवाड सर यांना करते की आपण अजयजी काळे सरांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. सहकुटुंब परिवार या ठिकाणी या सत्कार सोहळ्याला उपस्थित आहे. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती तयार करायचा आहे. माननीय अंकुश सर हे सुद्धा पी एस I पदी निवड झालेले आहेत. माननीय अंकुश आलुरे सर, आपण तयार राहायचं आहे. माननीय माननीय अजयजी काळे सर यांच्याकडील सत्कार मूर्ती, जे पी एस I पदी निवडले गेलेले आहेत. त्यानंतर मंचावरती यावयाचं आहे माननीय P S I Ankush Alure sir. आपण सहकुटुंब या ठिकाणी मंचावरती येऊन आजचा सत्कार स्वीकारावा. माननीय अंकुशजी अलुरे सर हे सुद्धा पी एस I पदी निवडले गेलेले आहेत. माननीय प्राचार्य डॉक्टर प्रशांतजी मांडीकर सर यांच्या हस्ते अलुरे सरांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. मंचावरील सत्कार मूर्ती आहेत अंकुश Alure sir, P S I पदी निवड झालेले आहे. एका विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे माननीय सचिनजी सुरेवाड सर, हे सुद्धा पी एस I पदी निवडले गेलेले आहे. माननीय सचिनजी सुरेवाड सर यांची सुद्धा पी एस I पदी निवड झालेली आहे. आपण मंचावरती येऊन सत्कार स्वीकारावा. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे माननीय सोमनाथजी पुरी सर, हे सुद्धा पी एस I पदी निवडले गेलेले आहे. आपण मंचावरती येऊन सत्कार स्वीकारावा. माननीय सोमनाथजी पुरी सर. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे माननीय शरदजी शेवाळे सर. माननीय शरदजी शेवाळे सर हे सुद्धा पी एस I पदी निवडले आले आहेत. पुढील सत्कार मूर्ती आहे चैतन्यजी जाधव सर.
ते आपल्या रेडिंग
चैतन्यजी जाधव सर महसूल सहाय्यक पदी निवडले गेलेले विद्यार्थी आहेत चैतन्यजी जाधव सर.
नाव नाव माहिती नव्हतं इथून
आपण सहकुटुंब येऊन आजचा सत्कार स्वीकारावा. यानंतर पुढील सत्कार मूर्ती तयार राहायचे. पुढील सत्कार मूर्ती असणार आहे सूर्याजी निकम सर.
माझ्या पर्सन.
पुढील सत्कार मूर्ती आहे
गेल्या वर्षी झालं का बावीस
सूर्याजी निकम सर. चैतन्यजी जाधव सर महसूल सहाय्यक पदी निवड झालेले आहेत. यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वरजी बेताळे सर यांना करते. माननीय डॉक्टर सिद्धेश्वरजी बेताळे सर, दयानंद विज्ञान महाविद्यालय, लातूर. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे सूर्याजी निकम सर. सूर्याजी निकम सर. पुढील सत्कार मूर्ती आहे गोविंद दराडे सर.
गोविंद दराडे सर. सूर्याजी निकम सरांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय विद्याधरजी कांदे पाटील सर यांना करते. मंचावर पुढील सत्कार मूर्तींनी येण्याची गोविंदजी दराडे सर. पुढील सत्कार मूर्ती आहे संभाजी दराडे सर. महसूल सहाय्यक पदी निवड झालेले विद्यार्थी आहेत हे. मंचावरील सत्कार मूर्ती आहेत गोविंदजी दराडे सर, महसूल सहाय्यक पदी निवड झालेले हे दोघं भावंड आहेत, संभाजी दराडे सर आणि गोविंदजी दराडे सर यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय सायस कराड सर यांना करते. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती तयार व्हायचा आहे ऋषिकेशजी शेंडगे सर. ऋषिकेशजी शेंडगे सर. त्यानंतर पुढील विद्यार्थी सौरभ सोनवळकर. ऋषिकेशजी शेंडगे सर, सौरभजी सोनवळकर सर आपण मंचावरती यायचं आहे. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे बडगिरे गोविंद सर, पी एस I पदी निवड झालेले बडगिरे गोविंद सर. सौरभ सोनवळकर सर, आपण लवकरात लवकर मंचावरती यायचं आहे. सौरभ सौरभ सोनवळकर सरांचा सत्कार करण्याची विनंती मी सुधीरजी पोद्दार सरांना करते. पल्लवी भोसले, आशा शेख या विद्यार्थिनी तयार व्हायचं आहे. आजच्या पुढील सत्कार मूर्ती पल्लवी भोसले आणि आशा शेख या दोन्ही विद्यार्थिनी तयार व्हायचं आहे. इंगळे हरी, चिरमिरे शशिकांत, शिंदे गोविंद या सर्व सत्कार मूर्तींनी मंचाजवळ येऊन उभं राहायचं आहे. माननीय गोविंदजी बडगरे सर, पी एस I पदी निवड झालेले कर्मवीर विद्यार्थी हे पुढील सत्कार मूर्ती आहेत. मी माननीय डॉक्टर सतीश यादव सर यांना विनंती करते की आपण पुढील सत्कार मूर्तीचा सत्कार करावा. इंगळे हरी, चिरमिरे शशिकांत, शिंदे गोविंद विद्यार्थ्यांनी तयार व्हायचं आहे. पुढील सत्कार मूर्ती आहे यांचा सत्कार करण्याची विनंती मी पुढील सत्कार मूर्ती मंचाच्या बाजूला उभे राहायचं आहे. पल्लवी भोसले, आशा शेख, इंगळे हरी, झिरमिरे शशिकांत, शिंदे गोविंद. आपण आपल्या आई वडिलांसहित किंवा सहकुटुंब येऊन हा सत्कार स्वीकारावा.
इंगळे हरी आमच्या गावाकडे आहे, ते मित्रच आहे.
होय.
त्यालाही बोलवलं.
हम्म.
कुणाला? इंगळे हरी. इंगळे हरी. मित्र आहे.
गोविंदजी कडगे सर, कर्मवीरचे विद्यार्थी आणि आता पी एस I पदी विराजमान झालेले आहेत. यांचा सत्कार माननीय संतोष पाटील सर यांच्या हस्ते होत आहे. माननीय संतोष पाटील सर.
लगट दोन फोटो काढले त्यानं. लगट दोन.
पुढील सत्कार मूर्ती आहे
दोन फोटो काढले दोन.
दोन आहेत का?
पल्लवी भोसले.
नांदेडचं डब्ल्यू पी डी.
हा हा.
पल्लवी भोसले, महसूल सहाय्यक पदी निवड झालेली कर्मवीरची विद्यार्थिनी.
गाडी.
यांचा सत्कार करण्याची विनंती मी डॉक्टर शिवाजीरावजी गायकवाड सर यांना करते. पुढील सत्कार मूर्ती आहे आशा शेख. आशा शेख, महसूल सहाय्यक पदी निवड झालेली कर्मवीरची विद्यार्थिनी यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय डॉक्टर प्रशांतजी मांजरेकर सर यांना करते. पुढील सत्कार मूर्ती इंगळे हरी दत्तात्रय यांनी मंचावरती यावयाचे आहे. झिरमिरे शशिकांत, शिंदे गोविंद, वैष्णवी पुरी गोसावी, श्रीराम मोरे, गाडीवान रणजित हरी, माळी अभियान या सर्व विद्यार्थ्यांनी मंचाच्या बाजूला उभे राहायचं आहे. इंगळे.
हरी दत्तात्रय महसूल सहाय्यक आणि त्याचबरोबर पाल निरीक्षक यांचा सत्कार करण्याची विनंती मी
करशी घेतला मोठा
सिद्धेश्वरजी बेलाडे सर यांना करते.
करशी घेतला मोठा आता नायक झाला. गुरु
झिरविले शशिकांत यांनी मंचावरती यायचं आहे. शिंदे गोविंद, झिरविले शशिकांत एस आर पी उसरगाव यांचा सत्कार करण्याची विनंती मी गायकवाड सरांना करते. शिंदे गोविंद पुढील विद्यार्थ्यांनी यायचं आहे. पुढील सत्कार मूर्तीची मी नावं घेते, आपण मंचाच्या जवळ येऊन उभं राहायचं आहे. वैष्णवी पुरी गोसावी, श्रीराम मोरे, गाडीवान हरी, माळी आदिनाथ, सोमवंशी धोंडूबाई, कसबे सुप्रिया या सर्व सत्कार मूर्ती मंचाजवळ यायचं आहे. वैष्णवी पुरी गोसावी या विद्यार्थिनीचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय विद्यार्थी कांदे सर यांना करते. राज्य उत्पादन शुल्क पुणे या पदावरती या विद्यार्थिनीची निवड झालेली आहे. वैष्णवी पुरी गोसावी, राज्य उत्पादन शुल्क पुणे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती मंचावरती यायचं आहे. श्रीराम मोरे, गाडीवान हरी, श्रीराम मोरे यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय प्राचार्य डॉक्टर प्रशांत मांडणीकर सर यांना करते. सत्कार मूर्तीला विनंती आहे की आपण इमिडिएट मंचावरती यायचं आहे. पुढील सत्कार मूर्ती गाडीवान हरी, लातूर पोलीस या पदावरती कार्यरत आहे. यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय सायस कराड सर यांना करते. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे माळी आदिनाथ, माळी आदिनाथ, माळी आदिनाथ या सत्कार मूर्तीचा सत्कार करण्याची विनंती मी सुधीर पोद्दार सर यांना करते. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे फरहाना मोजर, लातूर पोलीस मध्ये कार्यरत असणारी कर्मवीरची विद्यार्थिनी फरहाना मोजर, आपण मंचावरती येऊन आजचा सत्कार स्वीकार. लातूर पोलीस मध्ये कार्यरत असणारी कर्मवीरची विद्यार्थिनी यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय लाडकीबाई यादव मॅडम यांना करते. गाडीवान हरी माळी अभियान आपण मंचावरती यावया. सोमवंशी धोंडूबाई, कसबे सुप्रिया, जनाल साठे, इरफान शेख रशीद, निलेश पवार, अश्विनी जाधव, कपिल जनार्दन धानुरे. आता मी ज्यांची ज्यांची नावं घेतली अशा सर्व सत्कार मूर्तींनी मंचावरती यावे. गाडीवान हरी माळी अविनाश, सोमवंशी धोंडूबाई, कसबे सुप्रिया, जनाल साठे, इरफान शेख, निलेश पवार, अश्विनी जाधव, कपिल धानुरे या सर्व सत्कार मूर्तींना मंचावरती येण्याची विनंती करते. पुढील सत्कार मूर्तीचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय संतोष पाटील सर यांना करते. यानंतर पुढील सत्कार मूर्ती शिवलिंग राजकुमार हेमंतपुरे, लातूर पोलीस मध्ये कार्यरत असणारे आणि सध्या ड्युटीवरनं थोडासा वेळ काढून सत्कार स्वीकारण्यासाठी आलेले शिवलिंग राजकुमार हेमंतपुरे या सत्कार मूर्तींना मी मंचावरती आमंत्रित करते. यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय सुधीर पोद्दार सर यांना करते. पुढील सत्कार मूर्ती अक्षया रशीद मजुमदार, अक्षया रशीद मजुमदार, लातूर पोलीस मध्ये कार्यरत असणाऱ्या या कर्मवीरच्या विद्यार्थिनी आहेत. सत्कार मूर्ती इमिडिएट मंचावरती आहे. पुढील सत्कार मूर्तींचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव गायकवाड सर यांना करते.
पुढील सत्कार मूर्ती मी मंचावरती आहे शेख इरफान सर, लातूर पोलीस मध्ये कार्यरत असणारे कर्मवीरचे विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना विनंती की आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ज्यावेळी सत्कार मूर्तीचा सत्कार या ठिकाणी होत आहे, सर्व सभागृहातील विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा गजर चालू ठेवायचा आहे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे जनान साठे, मुंबई पोलीस पदी कार्यरत असणाऱ्या कर्मवीरच्या पुढील विद्यार्थिनी आहे. यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय रागिणीताईजी यादव मॅडम यांना करते.
भल्या कामाचा तो घेऊन निघाला, अरे बाट कुठं वाट मध्ये पोचती त्याला.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे.
जनान साठे या मुंबई पोलीस पदी कार्यरत असणाऱ्या विद्यार्थिनी दयानंद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी सुद्धा राहिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर कर्मवीर स्पर्धा परीक्षा केंद्राच्या विद्यार्थिनी असताना त्यांनी हे उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे.
पुढं
एकदा जोरदार टाळ्या जनान साठे या विद्यार्थिनीसाठी झाल्या पाहिजे. पुढील सत्कार मूर्ती आहेत शिवलिंग राजकुमार हेमतपुरे, लातूर पोलीस पदी कार्यरत असणारे आणि ऑन ड्युटी आहेत तरी थोडा वेळ काढून आलेले. यांचा सत्कार करण्याची विनंती माननीय सुधीर पोद्दार यांना करते. पुढील नितेश कुमार, अश्विनी जाधव, वीर रानडे, गंगाधर सुपंदे, शिवराज उमाटे.
या ठिकाणी सर्वांचा आमचा सत्कार समारंभ आहे, दोन टप्प्यात आपण करतोय. मीटिंग आहे त्यामुळे प्राचार्य साहेबांचा खूप अल्प वेळ घेतला होता मी, परंतु आपले सत्कार एवढे जास्त आहेत की अक्षरशः आपण दोन अडीच तास थांबू शकत नाहीये. तर मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो आणि मार्गदर्शनासाठी दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य साहेब यांना विनंती करतो की सरांनी या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
प्राध्यापक रमेश भारती हे दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, म्हणजे माझ्या महाविद्यालयाचे, त्याच्यामुळं मला त्यांचा अभिमान असणं हे फार नैसर्गिक आहे. आणि आपण ज्योत पेटवतो, त्यांनी मशाल पेटवली आहे आणि हे असं चेतवणं आणि पेटवणं खूप महत्त्वाचं आहे की इतके सगळ्या सक्सेस स्टोरीज त्यांनी आणि त्यांच्या चमूनी आपल्यासमोर इथं उपस्थित केलेले आहेत. या गुणगौरव सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले दयानंद कला महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Gaikwad sir, doctor Bellale sir आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं म्हणजे ज्यां मी इथे लातूरमध्ये आल्यापासून ज्या मंडळींचं नाव ऐकलंय, कधी त्यांच्याशी भेट झाली आहे, कधी आत्ता पहिल्यांदा होते, असे Kande Patil sir, Fayaz Karad sir, Sudhir Poddar sir, Yadav madam, Yadav sir, P S I sir आणि आपण सर्व खऱ्या अर्थाने यशस्वी असलेले विद्यार्थी. मी असं म्हणालो की तुम्ही तुमचा कार्यक्रम म्हणजे हा कार्यक्रम इतका महत्त्वाचा आहे की आपल्यापैकी ज्यांनी अभ्यास केलाय, जे अभ्यास करतायत आणि या सर्वांचे पालक, या सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे की विद्यापीठ परीक्षा आणि स्पर्धा परीक्षा त्याचं तंत्र आणि त्यातला मंत्र फार वेगळा आहे. कारण विद्यापीठ परीक्षांमध्ये आपण पास होतो, फेल होणं फार अवघड आहे आता सध्याच्या स्थितीमध्ये तरी. परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये एक उतरंड असते, आपण पास किंवा नापास होत नाही, आपण यशस्वी होतो, अयशस्वी होत नाही, कारण अनेक टप्प्यांमधनं आपण जात असतो. त्यामुळे जे विद्यार्थी आज यशस्वी झालेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं भारती सर आणि त्यांच्या चमूचं जे योगदान आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण जो खूप कष्ट करून इथपर्यंत आलेला आहात आणि जी व्यक्ती खूप कष्ट करून आलेली असते त्याचा समाजाप्रती जो आदरभाव आहे तो नेहमीच चांगला असतो. त्यामुळं आत्ता ज्या विद्यार्थ्यांना यश मिळालेलं आहे त्यांनी जे त्यांच्यासोबत काम करतायत, त्यांच्यासोबत आज परीक्षेची तयारी करतायत, त्यांनाही एक दीपस्तंभ म्हणून उभं राहावं अशीही मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. लातूरच्या स्पर्धा परीक्षा पॅटर्नचा अजून एक पॅटर्न मला आज समजला स्पर्धा परीक्षा चालकांमध्ये स्पर्धा आहे की चांगले विद्यार्थी निर्माण व्हावे. म्हणजे असं फार दुर्मिळ आहे की एका स्पर्धा परीक्षेच्या संचालकांनी बाकीच्या अनेक स्पर्धा परीक्षेच्या संचालकांनाही इथे बोलवलेलं आहे. त्यांच्यात स्पर्धा नाही आणि असली तर निकोप आहे असा माझा समज आहे आणि ही अशीच राहावी, कारण लातूर आणि लातूरच्या आजूबाजूच्या असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा त्यामुळे निश्चित फायदा होईल. मला बोलण्याची जी संधी मंचाने दिली त्याबद्दल खरोखर त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यानंतर आदरणीय सुधीर पोद्दार सर, ज्ञानप्रबोधिनी स्पर्धा परीक्षा केंद्र लातूरचे संचालक यांना मी विनंती करतो की सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
मी थोडंसं घोषणा देतो. तुम्ही आल्यापासून खूप उत्साही आहात, तर मला तुम्ही प्रतिसाद द्याल असं अपेक्षित आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. How is the josh? How is the josh? Yes. Karmaveer स्पर्धा परीक्षा केंद्र
कंटिन्यू धरून.
आयोजित गुणवंतांचा सत्कार आणि कवी संमेलन या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले माझे गुरु,
हा. ते कुठे अर्धा तास झाली दहा.
कर्म एडिटिंग यायची होती अगोदर.
जवळपास अर्ध्या लातूरचे पण गुरु म्हणायला हरकत नाही, मार्गदर्शक आमचे श्री प्राचार्य
कोणाची? ते हम्म.
ज्ञान प्रबोधिनी होती.
शिवाजीराव गायकवाड सर,
ज्ञान प्रबोधनी त्याला
हम्म.
या कार्यक्रमासाठी
शिकवलं.
मी ते क्लास क्लास त्याच्या शिकलो.
आदरणीय प्राचार्य श्री प्रशांत मांडी सर, प्राचार्य सिद्धेश्वर गरनाळे सर, माझे सहकारी
ज्ञान प्रबोधिनी लय पहिला लय पहिला आहे. पूर्ण क्लास केलं.
हां, फाउंडेशन.
एकोणीसशे नव्याण्णव पासून कदाचित किंवा त्याच्या अगोदरपासून
तेव्हा किती होते फीस?
बारा हजार.
ज्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये काम केलंय असे श्री विद्याधर कांदे पाटील सर. मला समोर बसलेली पब्लिक मिळाल्यापासून पाहत होतो विद्यार्थी, कदाचित एकोणीसशे नव्याण्णव ला जन्मलेले खूप कमी.